Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ॲनिमल राहत आणि निकॉन्सच्या सदस्यांनी एशियाटिक सॉफ्टशेल कासवाला दिले जीवदान. रविवारी 6 ऑगस्ट रोजी दुपारी नेकॉन्सचे प्रमोद जगताप यांना त्यांचे मित्र राहुल यांनी फोनवरून सांगितले की सांगलीवाडेमध्ये दत्ता कोळी यांना जखमी अवस्थेत एक कासव आढळले आहे आणि त्याच्या तोंडात मासेमारीसाठी वापरला जाणारा गळ अडकला आहे. लगेच प्रमोद जगताप आणि दत्ता कोळी यांनी जागेवरती जाऊन कासव पाहिले असता कासवाच्या तोंडात माशाचा गळ अडकून तो आरपार झाल्याचे लक्षात आले. अडकलेला गळ सहज काढणे शक्य नसल्याने त्यांनी लगेच ॲनिमल राहतचे कौस्तुभ पौळ यांना संपर्क केला. काही वेळानंतर कौस्तुभ पौळ यांनी येऊन कासवाला पाहिले. कौस्तुभ पौळ यांनी ॲनिमल राहतमधील त्यांचे सहकारी डॉक्टर विनायक सूर्यवंशी यांना कॉल करून संपूर्ण माहिती दिली. कासवाची परिस्थिती पाहता त्याला बेशुद्ध करून गळ काढायचे ठरवले. प्रमोद जगताप यांनी वन विभागाला कॉल करून सर्व माहिती दिली. ॲनिमल राहतचे डॉक्टर विनायक सूर्यवंशी यांनी कासवाला योग्य त्या प्रमाणात भुलीचे इंजेक्शन दिले आणि काही वेळात कासव संपूर्ण बेशुद्ध झाल्यावर डॉक्टर विनायक सूर्यवंशी, डॉक्टर अजय बाबर, सागर भानुसे आणि कौस्तुभ पौळ यांनी अथक प्रयत्न करून कासवाच्या तोंडातून गळ काढला आणि त्याच्या जखमेला ड्रेसिंग केले. संपूर्ण भूल उतरल्यावर काही काळ विश्रांती दिली आणि त्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले.
मी डॉक्टर विनायक सूर्यवंशी, ॲनिमल राहत सांगली. नेकॉन्सचे सदस्य प्रमोद जगताप यांनी मासे पकडायचा गळ तोंडात अडकलेल्या कासव आणून दिला. कासवाच्या तोंडात गळ खूप जबरदस्त अडकला होता. त्याला भूल न देता काढणं शक्य शक्य नव्हतं. त्यामुळे ॲनिमल राहतचे डॉक्टर्स आणि सदस्यांनी मिळून त्याला भूल दिली आणि भूल देऊन त्याचे अथक प्रयत्न करून त्याचा गळ काढला आणि काही वेळ विश्रांती दिली. विश्रांती दिल्यानंतर त्याला पेनकिलर देऊन त्याला निसर्गात मुक्त केले.